नमस्कार, मी भारती. माझं यूट्यूब चॅनल शिलवंत फॅमिलीमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत घोसाळं. कसं बनवायचं, कशा पद्धतीत करायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे माझा पूर्ण व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि नवीन असाल तर मला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की अशाच नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत दाखवण्याचा मी प्रयत्न करते. तर आपण ना याच्या सगळ्या अशा साली काढून घेऊया. हे बघा अशा, आणि चांगलं कापून घेऊया. असं चांगलं साली काढून घ्या. त्यानंतर ना आपल्याला तुम्हाला सांगते कसं कटिंग करायचं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, इकडे मी एक प्लेट घेतलेला आहे. तर आपल्याला असे मोठे मोठे काप करायचे, तर जास्त बारीक नाही करायचे. बघा, आता काय करूया आपण, हे सर्व ना साली काढून घेऊया आणि कटिंग करून घेऊया. घोसाळं जे आहे ते आपण चांगलं असं कापून घेतलेलं आहे. बघा, मोठे मोठेच काप केलेले आहेत. याला ना आपण पाण्यामध्ये घालूया. तर थोड्या वेळासाठी आपण यामध्ये पाण्यामध्ये ठेवूया याला. आणि इकडे बघा, इथे मी घेतलेली आहे थोडीशी चण्याची डाळ, जी मी 2 तासाआधी मी भिजत घातली होती आणि बघा अशी चांगली फुलली आहे. तर त्यानंतर मी ते 2 टोमॅटो घेतलेले आहेत, 2 कांदे घेतलेले आहेत. हे आता मी ना बारीक करून घेते. टोमॅटो कांदा चांगला आपण कापून घेतलेला आहे ना. इकडे मी ठेवलेला आहे पॅन गरम करायला. ही कशी बनवायची, कशा पद्धतीत करायची हे मी तुम्हाला सांगत आहे. तर चला आपलं पॅनमध्ये आपण तेल घालूया. तर यामध्ये मी 1.5 पळी तेल घालत आहे. तेल गरम झालं तर आपलं तेल गरम झालेलं आहे. आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे थोडंसं जिरं. जिरं घालूया. त्यानंतर थोडी मोहरी घालूया आणि थोडासा कढीपत्ता घालायचा आहे. आणि लगेचच आपल्याला यामध्ये घालायचा आहे कांदा. कांद्याला आपण चांगलं फ्राय करून घेऊया. छान असा कलर येईपर्यंत आपला कांदा चांगला फ्राय झाला पाहिजे.
तर आपला इथे कांदा फ्राय होत आहे, तर आपण लगेच इकडे जी डाळ आहे ना आपली चण्याची, तिला यामध्ये घालूया आणि तिलाही चांगली आपण तेलामध्ये फ्राय करून घेऊया. तर आपली डाळ बघा चांगली अशी फ्राय झालेली आहे. आता आपण घालूया टॅमॅटो. टॅमॅटो आपल्याला सगळा शेवट का घालायचा आहे, कारण की जी डाळ जी आहे ना ती चांगली आपली तेलामध्ये फ्राय झाली की टॅमॅटो घालायचा. कारण की टॅमॅटो जर आपण आधीच घातला असता तर तिथे आपल्या कांदा आणि डाळ जी आहे ना त्याला पाणी सुटलं असतं आणि ती चांगली तेलामध्ये फ्राय झाली नसती, म्हणून आपल्याला टॅमॅटो लास्टला घालायचा आहे शेवट. चला मग टॅमॅटोला पण आता चांगलं आपण फ्राय करून घेऊया. हे बघा चांगलं आपलं असं टॅमॅटो कांदा म्हणजे टॅमॅटो कांदा ना आपला चांगला फ्राय झालेला आहे आणि डाळ पण चांगली फ्राय झालेली आहे. आता आपण घालूया यामध्ये मसाले. तर सर्वात पहिला आपल्याला यामध्ये घालायचं आहे मीठ. हा बघा चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. मी ते 1.5 चम्मच घातलेला आहे, माझा चम्मच छोटा आहे. त्यानंतर धण्याची पावडर 1 चम्मच, 1 चम्मच आपण असा गरम मसाला घालूया. 2 असे मोठे चम्मच मी मसाला घेतलेला आहे. त्यानंतर अर्धा चम्मच हळद घेतली आहे, अर्धा चम्मच जिऱ्याची पावडर घेतली आहे. तर आपल्याला काय करायचंय, हे मसाले चांगले तेलामध्ये असे फ्राय करून घ्यायचे. असे एकजीव झाले, बघा असे चांगले एकजीव करून घ्या. आणि यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूया. यामध्ये आपण ना थोडंसं पाणी घालूया की हे मसाले जे आहेत ना ते चांगले असे मिक्स झाले पाहिजेत. बघा वास छान येते भाजीचा. आता आपल्याला यामध्ये घालायची आहे भाजी. जी भाजी आपण इकडे पाण्यामध्ये घातलेली आहे. पाण्यामध्ये का घातलेली आपण, की ही काळी पडू नये म्हणून पाण्यात घातली होती. चला तर आपण यामध्ये घालूया भाजी पॅनमध्ये. आणि आता चांगली अशी मिक्स करून घेऊया. यामध्ये आपल्याला पाणी वगैरे काही घालायचं नाहीये आणि जर तुम्हाला रस्सा वगैरे हवा आहे तर तुम्ही पाणी घालू शकता, पण आपल्याला ही पाणी नाही घालायचं यामध्ये, कारण की ऑलरेडी या भाजीला पाणी सुटतंय. वाफेवरतीच करायची. हे बघा चांगली अशी मिक्स करून झालेली आहे आपली भाजी. आता ना आपल्याला काय करायचे, गॅस आहे ना तो स्लो ठेवायचा आहे, त्यावरती झाकण ठेवायचं आहे 5 मिनटं. चला तर आपण बघूया भाजी. हे बघा, चांगलं पाणी सुटलं आहे भाजीला. आपण अजिबात पाणी वगैरे घातलं नव्हतं, वाफेवरच केली भाजी. ते बघा, आता आपली भाजी झालेली आहे. तर यामध्ये आता आपण वरतून घालूया कोथिंबीर. तर आपल्याला यावरती सोडायची आहे अशी कोथिंबीर आणि चांगली अशी एकजीव करून घ्या. हां, छान वास येते भाजीचा. हे बघा, आपली घोसाळ्याची भाजी आपली रेडी आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कुठून पाहता कमेंटमध्ये सांगा आणि करून नक्की बघा.